आद्य संगीत नाटककार विष्णुदास भावे यांच्या जीवनावर आधारित निनाद जाधव लिखित संगीत नाट्यवेध या नवीन संगीत नाटकाचे नाट्यवाचन संपन्न झाले. हा कार्यक्रम संवाद पुणे या संस्थेने आयोजित केला होता. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कोहिनूर सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात लेखक निनाद जाधव, डॉक्टर ऋतुपर्ण पिंगळे, ओंकार खाडिलकर यांनी हे नाट्यवाचन त्यातील गाण्यासह सादर केले. या प्रसंगी गायिका मधुवंती दांडेकर, संवाद पुणेचे सुनील महाजन, निकिता मोघे, ज्येष्ठ संगीत नाट्य अभिनेते आणि गायक रवींद्र कुलकर्णी आदी मान्यवरांच्या बरोबरच संगीत नाट्यप्रेमी नागरिक उपस्थित होते. मधुमती दांडेकर यांनी बोलताना या नाटकात त्यावेळचा काळ नजरेसमोर उभा राहतो असे प्रतिपादन केले. लेखक निनाद जाधव यांनी विष्णुदास भावे यांची पहिली कलाकृती संगीत सीता स्वयंवर निर्मितीमागील घडामोडींचा वेध घेऊन ती सर्वांसमोर आणणे या हेतूने या नाटकाची निर्मिती केल्याचे सांगितले.
नमस्कार, मी निनाद जाधव. विष्णुदास अमृत भावे यांच्यावर, त्यांच्या जीवनातल्या एका कालखंडावर एक संगीत नाटक लिहिलं आहे. नाटकाचं नाव आहे संगीत नाट्यवेध. त्याचं आम्ही आज साहित्य परिषदेमध्ये वाचन केलं आणि त्या वाचनामध्ये माझ्याबरोबरच ओंकार खाडिलकर आणि डॉक्टर ऋतुपर्ण पिंगळे यांनी भाग घेतला. या आमच्या नाट्यवाचनाला मधुवंतीबाई दांडेकर, रवींद्र कुलकर्णी, राजीव परांजपे, सुनील महाजन, निकिता मोघे अशी मान्यवर मंडळी आली होती आणि त्यांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्या आणि त्यातनं आम्ही हे नाटक सुधारून अजून पुढे न्यायचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.